नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. बहिणीने भावाचा खून करून मयत भावाच्या बॉडीची परस्पर विल्हेवाट लावलेल्या खुनाच्या गुन्ह्याची उकल करण्यात गुन्हे शाखा युनिट 5ला यश आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवार दिनांक 13 नोव्हेंबर रोजी पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळी, पोलीस हवालदार पवार, मालुसरे, पोलीस शिपाई खेडकर, गाडेकर, भोसले हे तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना तळेगाव स्टेशन येथे दोन इसम दुचाकीवर बसून रोडच्या विरुद्ध बाजूने येत असताना पोलीस निरीक्षक राहुल कोळी यांना दिसल्याने व सदर इसमांचा संशय आल्याने त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी करत असताना चौकशी दरम्यान सदर इसमांचे मोबाईल चेक केले असता त्यातील इसम तनिष साईनाथ दाभाडे याच्या मोबाईलच्या फोटो गॅलरीमध्ये एक संशयित व्हिडिओ मिळून आला आहे. व्हिडिओमध्ये एक इसम व एक महिला असे दोघे मिळून एका इसमास जमिनीवर पाडून त्यातील महिलेने पायाच्या सहाय्याने त्या इसमाचा गळा दाबून जीवे मारतानाचा व्हिडिओ आढळून आल्याने सदर व्हिडिओबाबत तनिष याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने सांगितले की त्याचे चुलते मंगेश गोविंद दाभाडे व मंगेश दाभाडे यांची मावस बहीण यांनी मिळून महिलेचा भाऊ सोमनाथ रघुनाथ काळे तो दारू पिऊन त्रास देत असल्याच्या कारणावरून नानोली येथे 26 ऑक्टोबर रोजी जाऊन त्याचा खून करून दुसऱ्या दिवशी नानोली येथे कोणास काहीही माहिती न सांगता त्याचा अंत्यविधी केला असल्याचे सांगितले. ही माहिती प्राप्त झाल्यानंतर गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकाने पोलीस निरीक्षक किशोर पाटील यांच्या सूचना व आदेशान्वये आरोपी मंगेश व त्याची मावस बहीण यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता या दोघांनी मिळून सोमनाथ काळे याचा खून केल्याची कबुली दिल्याने आरोपी मंगेश दाभाडे वयवर्ष 36 राहणार कोटेश्वरवाडी तालुका मावळ, महिला आरोपी वयवर्ष 40 राहणार ब्राह्मणवाडी तालुका मावळ, तनिष दाभाडे वयवर्ष 19 राहणार कोटेश्वरवाडी तालुका मावळ यांच्या विरोधात तळेगाव MIDC police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्याम मस्के यांच्या फिर्यादीवरून तळेगाव MIDC police ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 259/2024 भारतीय न्याय संहिता कलम 103(1), 61(2), 238, 3(5) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हे शाखा युनिटच्या पथकाने अत्यंत शिताफीने गुन्ह्याची उकल केल्याने वरिष्ठांकडून पथकाचे कौतुक होत आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.